मिरजेत राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्रातर्फे मालवण घटनेचा तीव्र निषेध व्यक्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणी करण्यात दोषींची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई, महादेव दबडे यांची मागणी. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झालाय आणि या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रवादी पक्षातर्फे महाराष्ट्रभर आंदोलन पुकारण्यात आलं आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याने पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभरात गुरुवारी निषेध आंदोलनं करण्यात आली आणि याचा भाग म्हणून मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शिवतीर्थ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिलं. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरोधात अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आपल्या निवेदनाद्वारे करण्यात येणार आहे. सरकारने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पुन्हा उभारावा अशी आग्रही मागणी महादेव दबडे यांनी केली आहे. यावेळी मिरज युवक तालुका अध्यक्ष राजू शेख, हर्षल सावंत, विपुल झेंडे, सुयश गुरव, नरेंद्र दबडे, विठ्ठल पोळ, दयानंद नागराळे, बसवराज देवरमणी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा निषेध निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित गोळा झालेलो आहे. या संदर्भात राजकोट किल्ल्यावर जो सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुर्घटना घडली या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळजीपणावर ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये पुतळा उभारणी करताना याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेच्या तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी मागणी केलेली आहे. तरी यामध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने करण्यात आली आहे. मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.